मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे, एक आगळं आणि वेगळं मैदान. श्री सिद्धेश्वर प्रसन्न जय हनुमान मंडळ पाडळी आयोजित भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचं मैदान. हे मैदान होतं मित्रांनो एक आदत एक बैलचं मैदान. रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजता हे मैदानाला सुरुवात होईल. आणि हे मैदान होते सिद्धेश्वर मंदिर, पाडी, तालुका शिराळा या ठिकाणी. आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे दोन फ्रीज. जे कोणी मित्रांनो दोन नंदी प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरतील त्या प्रत्येकी एका नंदीला मित्रांनो फ्रीज मिळणार आहे प्रथम क्रमांकासाठी. द्वितीय क्रमांकासाठी देखील एक फ्रीज आहे. तृतीय क्रमांकासाठी आटा चक्की, चतुर्थ क्रमांकासाठी L E D T V, पाचव्या क्रमांकासाठी दोन कूलर, सहाव्या क्रमांकासाठी पाच हजार रुपये रोख रक्कम, सातव्या क्रमांकासाठी तीन हजार रुपये रोख रक्कम. आणि मित्रांनो, या मैदानासाठी झेंडापंच असणार आहे दाजी पाटील, समालोचक भैया धुमाळ. लाईव्ह प्रेक्षेपण हे मित्रांनो पी थ्री लाईव्ह या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवरती होणार आहे. आणि यासाठी ऑनलाईन नोंद सात फेब्रुवारीपर्यंत राहील. लाईव्ह लॉट पाडले जातील मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, हे स्पर्धेचं ठिकाण असणार आहे सिद्धेश्वर मंदिर, पाडळी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ठिकाणी भव्यदिव्य असं मैदान होतं. एक आदत एक बैलचं मैदान, रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आणि या मैदानासाठी प्रवेश फी असणार आहे पाचशे रुपये. आणि हे आगळं वेगळं महाराष्ट्रातील एक आगळं वेगळं असं मैदान होतं आहे, जे मित्रांनो प्रथम क्रमांकासाठी दोन फ्रीज आहेत, द्वितीय क्रमांकासाठी एक फ्रीज, तृतीय क्रमांक आटा चक्की, चतुर्थ क्रमांक L E D T V, पाचवा क्रमांक दोन कूलर, सहावा क्रमांक पाच हजार रुपये आणि सातवा क्रमांक तीन हजार रुपये. तरी मित्रांनो, सर्व गाडा मालकांनी, चालकांनी या भव्य दिव्य अशा एक आदत एक बैलच्या मैदानाचा मित्रांनो नोंद घ्यायची आणि मैदानाला नोंद करून सहकार्य करायचं.